राज्यातील शिक्षण विभागातील काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या या नुकत्याच झालेल्या आहेत. त्यामध्ये माननीय शिक्षणाधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राज्यातल्या कोणत्या जिल्ह्यातल्या माननीय शिक्षणाधिकारी यांच्या बदल्या झालेल्या आहेत ते थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 19 जून 2025चा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. या शासन निर्णयाचा विषय आहे महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशासन शाखा गट अ मधील अधिकाऱ्यांची विनंती बदली, शिक्षणाधिकारी व तत्सम. अशाच प्रकारच्या विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासन आदेश काय आहे तो. महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियम आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 हे दिनांक 1 जुलै 2006 पासून अंमलात आले आहेत. सदर अधिनियमातील कलम 4.4.2 व कलम 4.5 मधील तरतुदीनुसार बदली करण्यास सक्षम असलेल्या प्राधिकाऱ्याच्या लगतनंतरच्या वरिष्ठ प्राधिकाऱ्याच्या पूर्वमान्यतेने खालील तक्त्यात नमूद अधिकाऱ्यांची विनंतीवरून बदलीने त्यांच्या नावासमोर स्तंभ क्रमांक 4 मध्ये दर्शवलेल्या पदावर पदस्थापना करण्यात येत आहे. सुरुवातीला आहे अनुक्रमांक, त्यानंतर आहे अधिकाऱ्यांचं नाव, सध्याचे कार्यरत पद आणि बदलीनंतरची पदस्थापना. आपण या ठिकाणी मध्ये थोडक्यामध्ये अधिकाऱ्यांना बदलीनंतरची कोणती पदस्थापना मिळालेली आहे ते जिल्ह्यांच्या नावावरून लक्षात घेऊया. जिल्हे आहेत यवतमाळ, मुंबई, जालना, अकोला, बीड, सातारा, कोल्हापूर, नंदुरबार, वाशिम, नाशिक, पालघर, रत्नागिरी, लातूर, अहिल्यानगर, चंद्रपूर आणि गडचिरोली. अशा प्रकारे विविध जिल्ह्यांना विविध प्रकारचे महत्त्वाचे अधिकारी हे मिळालेले आहेत. सदर अधिकाऱ्यांनी त्यांच्या नवीन पदाचा पदभार त्वरित स्वीकारावा. त्यांचे लक्ष सामान्य प्रशासन विभागाच्या क्रमांक CDR 1082/2567/28/11 दिनांक 30 ऑगस्ट 1992च्या परिपत्रकाकडे वेधण्यात येत आहे.
त्यात दिलेल्या सूचना लक्षात घेऊन बदली रद्द करण्यासाठी कुठल्याही स्वरूपाची आवेदने सादर केल्यास ते शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र ठरतील याची संबंधितांनी नोंद घ्यावी. माननीय आयुक्त शिक्षण पुणे यांनी या आदेशाप्रमाणे सदर अधिकाऱ्यांच्या त्यांच्या सध्याच्या पदभारातून तात्काळ कार्यमुक्त करण्याबाबत संबंधित नियंत्रण अधिकाऱ्यांना तातडीने कळवावे व बदली झालेले अधिकारी विहित कालावधीत दिलेल्या पदस्थापनेच्या ठिकाणी रुजू होतील याची खातरजमा करावी व याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. सदर शासनादेश महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक क्रमांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या निमित्ताने हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. 19 जून 2025चा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.